पाहुणे आले आणि पाहुणे गेले की घर कसं सुनं सुनं होऊन जातं. सगळ्यात बोर तर आमच्या कोकोलाच होत आहे. आणि त्यातल्या त्यात आहे ना, आता प्रिया काय करत होती, आमचे जुने व्हिडिओ बघत होती, त्यात तिला दिसलं की आम्ही बॉब आणि कोमलकडे गेलेलो तेव्हा वेफल्स खाल्ले होते. वेफल्स ना, वेफल्स खाल्ले होते.
वेफल्स.
आणि ती आत्ता जस्ट मला विचारत होती की इकडे नाही आहे का बेल्जियम वेफल? मी बोललो इकडे नाही आहे, पालघरला आहे. ती बोलली की नाही, इथे कुठेतरी आहे, चला आपण जाऊन येऊ. तर we miss you Bob and Komal waffles खाण्यासाठी.
नाही, मी चेक केलं प्रीतू ऑनलाईन, तर मग मला भेटलं.
पण कोणतं बेल्जियम वेफल कुठं?
हा, येस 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 येस.
इथं बोईसरला? बोईसरमध्ये काय सांगतेस?
त्याच्यामुळे मी विचार केला की चला.
तर आता सगळे गेले, घर सुनं सुनं झालं एकदम. मग ती बोलली की चला, मला पण मूड फ्रे मूड फ्रेश नाही आहे आणि तोपर्यंत आपण जाऊन येऊ. म्हटलं चला येऊ फिरून, मला पण थोडंसं थोडं करमत नाहीच आहे.
करमत नाही. प्रत्येक वेळेस असंच होतं, येऊन गेलं ना मला करमतच नाही. सगळेजण येतात आणि जातात लगेच.
लगेच निघून जातात, जावंच नाही असं वाटतं काय
मग एकत्र बरं वाटतं जरा.
मग. त्यामुळे आता आम्ही चाललो वेफल्स खायला आणि कोकोला पण घेऊन चाललोय. कोकोला माहिती कोकोला माहिती नाही वेफल्स काय आहे, पण आम्ही हा आम्ही आता त्याच्या समोर खाणार आहे.
आणि कोकोला माहित पण नाही आम्ही कुठे चाललोय. त्याला थोड्याच वेळात,
त्याच्या तोंडाला पाणी सुटेल आता.
त्याच्या तोंडाला बघा कसं पाणी येतं. थोड्याच वेळात त्याला कळणार आहे आता आम्ही कुठे चाललोय ते. किती वेळात.
त्याला लय मजा येते पण फिरायचं असलं की असे जेव्हा ते कपडे चेंज करायला घेतं ना, तो एकदम एक्सायटेड राहतो.
हा, त्याला मजा येते. पटकन एक्साइटेड असतो की आता कुठेतरी बाहेर जाणार.
हे बाबा अशी मान बिन उचलून एकदम देतो.
हे बघा, हे बघा, रेडी व्हायला पण मला हेल्प करतो.
<laughs>
पटापट रेडी होतो, म्हणजे इरिटेट नाही होत मला.
आणि असं जर घरी असल्यावर ड्रेस चेंज करायचं म्हटलं ना, लगेच रडतो.
सोन पापडी खा.
बापरे, आता लगेच रडून दाखवतो.
ना तुम्हाला दाखवते की असं काही नाही.
हम्म
यो मम्मा, माझी बबडी ग, कोणी मारलं माझ्या राजाला, कोणी मारलं सोनू पापडीला,
तुला यायचंय बाहेर फिरायला? बाहेर फिरायला यायचंय तुला?
सोन पापडीला.
बाहेर फिरायला यायचंय कोको तुला? चला, आता रेडी झालाय, कपाळी टिळा लावून चाललोय आम्ही आता. त्याला टिळा लावल्यावरती ना काही काही लोक मुलगीच समजतात.
कोणाचे बाल. हा, आणि कानातल्यामुळे पण.
हा, मग हेच कानातलं आणि गंध लागतो ना लगेच मी त्याला मुलगी समजतो.
कोकुडी. <laughs> चला, हा, खूप मजा येते.
फिरायला नाही मी एक्सायटेड राहतो बरं. मला असं वाटतंय हा पोरगा आहे ना, हे बाय थोडस पाय पुरायला लागले का गाडी चालवणार दिसत.
हा, ते काय आलेलं तो गाडी चालवायला बसतो.
आत्ताच हे बाय हे बाय मागे घेतलं का तरी हो हो करतो.
हे बघा,
तेव्हा <laughs>
<laughs>
काय तुला चालवायची गाडी कोको?
बाहेर पण बघतो बघा ना कसं होतं बघा. बाहेर चल.
सगळं बघतो, भिंती लागायला नको त्या.
<laughs>
हा बापरे,
माझ्या पण अगोदर गाडी शिकतो वाटतो तो.
खरंय भाई. तू तर काय, तुझा तर जमाना होऊन जाणार आहे, पण तू काय गाडी शिकणार नाही मला माहिती.
शिकायचंय प्रीतू मला, प्लीज.
तू फक्त बोलती, तुला असं वाटतं बोलल्याने स्वप्न पूर्ण होतं.
माझं स्वप्न आहे माझं कम्प्लीट करून द्या. स्वप्न माझं कम्प्लीट करून द्या तुम्ही.
तेच सांगतो ना तुला, असं वाटतं बोलल्याने स्वप्न पूर्ण होतं, पण स्वप्नांसाठी मेहनतही करावं लागते स्वप्न पूर्ण होण्यासाठी.
हम्म, एक्झॅक्टली. चला आता मी मनावर घेणार आहे.
कोपऱ्यात फ्लॅशचं बटन आहे.
बघितलं का गाडी चालवताना किती बिझी. बापरे, काय भारी गाडी चालवतो माझं सोनं.
तो रायडर बनणार, रायडर काय काय बनणार आहे काय कळत नाही मला कधी कधी.
खाली बघून गाडी चालवतो, बघितलं का?
या बाय,
<laughs> गिअरला पण हात लावतो.
त्याला असं वाटतं गिअर चेंज करायचं. भाऊ आपली ऑटो गाडी, ऑटो समजलं का? समजलं वाटतं. अरे हात सोडून दिले. ऑटो म्हणजे तशी ऑटो नाही रे बाबा, स्टिअरिंग पकडावं लागतंय. सगळ्यात बोरिंग काम आहे वेटिंग करणं आहे. वेफलला आलं का मला वेटिंग करायला नाही आवडत आणि हिला आवडतं.
मला नाही आवडत वेटिंग करायला, कोणाला आवडत.
तुला आवडतं का रे कोको? कोको कोको तुला आवडतं का वेटिंग करायला?
खायची इच्छा झाली ना, असं वाटतं पटकन कधी मिळेल.
आवडतं तुला वेटिंग करायला आवडतं?
आया पुढे बघ, पुढे.
बाई आणलं पण अन खायचं चालू केलं, विचारलं नाही प्रीतू खायचं का नाही खायचं.
<laughs> तुम्ही नाही बोलले ना.
बाळाला काय लाईट लावू दे बाई पहिले, उजेडात दिसत नाही तू, ए अंधारात दिसत नाही तू.
तिकडे बघ तोंड त्याचं.
नको ग असं करू बाय, बाळाला पण खाऊ घाल ग, माझ्या बाळाला पण खाऊ घाल ग.
नको.
चांगलं का ग टेस्ट? त्या तिकडच्या सारखे आहे का? विराटला खाल्लं तसं.
तिकट सारखे नाहीये ते, भारी आहे.
मग ते बेल्जियमचं होतं ना, Belgium waffle, waffle waffle काय म्हणता काय माहिती बाई.
हम्म.
Wear seat belt.
Okay madam,
एक घास देऊ का?
दे बाई आता एक घास.
हम्म, घ्या, खा लवकर आणि द्या मला.
सीट बेल्ट लावून घेतो ना पहिले, परत काय अलाराम वाजेल आणि सेफ्टी पण नाही राहणार. ए हे तर दिसतंय, ते दिसत पण नव्हतं ना विराटला खाल्लेलं आपण, आहे ना?
हा, ते अख्खं भरून भरून होत. छान आहे. नाही, जाऊ द्या ना, तेवढं तर आहे ना इथे.
हम्म तुला आवडलं ना बस, नाही टाउन संपलं. हे का मंचुरियन न्यायचं का घरी?
नको आता उचललं ना, उचलून फिरवू.
आपण मी पण उभं राहायचंय ना.
असं असं नाही चालत हा, नुसतं बसून नाही चालणार. घेऊन फिरायचं राजकुमारला. ए सोनुड्या, काय रे लाडते तू तू जास्त शायनिंग मारतो आ? लाडते तू राजा तू? फटकी देऊ?
हसून दाखव लवकर, नाही तर मी ठेवून देईल खाली.
जे बाहेर जाईल त्याच्या मागे लागतो आता.
हसून दाखव नाही तर मी खाली ठेवल.
औ
सो आता जस्ट घरी आलो आणि हे बघा, आल्या आल्या आमच्या कोकोला खाली ठेवलं तर रडायला लागला होता कोको दादा. मग प्रिया बोलली की थांब रडू नको, मी तुला केली खाऊ घालते.
पिल्लू इकडे दाखव.
आता कोको दादा आमच्या केली खातोय आज, पूर्ण केली खाऊन घ्या हा बापुडी, पूर्ण केली खाऊन घ्या हा सोनं सोनं.
आ
आणि आज हे बघा वेफल वफल तिने खाल्लं, आले आले चेंज केलं आणि येता येता आम्ही बिर्याणी घेऊन आलो. भूक तर खूप लागली आहे, पण ती बोलली पहिले फ्रेश होऊ द्या. मग फ्रेश झाली, चेंज केलं, मी पण चेंज केलं. अँड आता आम्ही खाणार आहोत बिर्याणी. घेतली एक आहे दम बिर्याणी, फुल प्रियाला घेतली आणि हाफ मला. तुम्हाला वाटत असेल हाफ का घेतली मी, तर ती तंदुरी बिर्याणी आहे. तंदुरी बिर्याणी आहे आणि ही तंदुरी बिर्याणी आहे आणि ही दम बिर्याणी आहे. ही फुलवाली प्रिया खाणार आहे, ही तंदुरी मी खाणार आहे. पण मी हाफ घेण्याचं कारण असं की मी माझ्यासाठी लॉलीपॉप पण घेतले. सांगता सांगताच तोंडाला पाणी सुटतंय बाई माझ्या. आज फुल
आणा पटकन ताट, किती टाइमपास करता.
तू ओरडती का बरं का माझ्यावरती?
मला भूक लागली प्रीतू खूप जास्त, प्लीज आणून ताट.
पण ओरडती का बरं मग तू?
मी बाळाला पहिले खाऊ घालते कारण तो जेवता.
जरा कधीतरी प्रेमाने बोलत जाय ना. तू प्रेमाने बोलणं सोडून दिलंय.
अहो तो जेवता जेवता मग लगेच आपल्या माझ्याकडे येतो खायला.
काय तू पण यार, असं नाही करायचं प्रिया, लगेच ओरडायला सुरुवात करतेस तू. हे दोन ताट आमच्या दोघांसाठी. वरतीच बसूया ना, खाली बसायचं का?
नाही खाली बसू तो, तो बसू नाही देणार
तो आता ताट घ्यायला येईल लगेच. हे बघ, हे बघ, बघितलं ना, त्याला लगेच काही ना काय बघ, त्याची प्लेट सोडून तो इकडे आला आता.
आला.
आता बोल, आता काय करायचं सांग.
खेळू दे त्याला ताट, ताट आपल्याला दोन ताट वेगळे आणा.
बापरे, चांगलं म्हणजे तो आवाज करून करून वैताग दिल.
सोनुडी
ए बाबा, ए डोकं नको दुखव रे बाबा आमचे. कोको, ए कोको, तू डोकं दुखवणार आहे आता आमच्या. बापरे.
माझ्या बबड्याला केळी आवडते खूप जास्त.
हम्म, चला चला बनाना खाऊन घ्या, बनाना खाऊन घ्या, चला बनाना खाऊन घ्या. कोको, बापरे बापरे बापरे
बस खरं बंद.
बापरे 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 बापरे.
उचलून घ्यायचे तुला, उचलून घ्यायचं
चटकल आता.
माझी बबडी. सॉरी.
मी पण बसलो ना आता म्हणून.
हा तुम्ही उभे होते मग तुम्ही उचलून घ्यायचं होतं, बसायचं नव्हतं, असं विषय तो.
आणि चल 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 चल.
माझा राजा शॉली शॉली मम्मा घ्या उचलून माझ्या राजाला, घ्या प्रीती.
लगेच शांत झाला पाहिला.
मला आहे ना मागे दोन तीन कमेंट्स आलेल्या आहे की दादा तुम्ही व्लॉग कशामध्ये एडिट करतात, तुम्ही व्लॉगसाठी टॉपिक कसे सिलेक्ट करतात आणि व्लॉगिंग कसं करतात, आम्हाला यूट्यूबवरती व्लॉग बनवायचे आहे. त्यांच्यासाठी खुशखबर अशी आहे की आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे पूर्ण त्याच्यामध्ये म्हणजे कशा, ए थांब ना कोको दोन मिनटं बाळा, पूर्ण त्यामध्ये कसं व्लॉग बनवायचा, डेली टॉपिक कसा निवडायचा, त्यानंतर बॅकग्राऊंड म्युझिक कसं सिलेक्ट करायचं, म्हणजे कोणतं सिलेक्ट करायचं, हे मी बेसिक डिटेल सगळी दिली आहे. व्लॉगिंगसाठी काय काय सामान लागतं हे पण मी त्यामध्ये सांग, त्याची प्लेटच घेतो मी आता, थांब रे. <laughs> तर व्लॉगिंगमध्ये काय काय सामान लागतं, म्हणजे कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट्स यूज केल्यानंतर व्लॉगिंग इझी होते, असं बेसिक बेसिक डिटेलवरती आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे. सो त्या व्हिडिओला नक्की चेकआउट करा. मी तसं डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंटमध्ये सुद्धा लिंक देऊन देतो, त्या ब्लॉगला पण सपोर्ट करा. आपल्या दुसऱ्या चॅनलला आपण फक्त म्हणजे आपण दुसरं जे चॅनल आहे ते बिग बॉसचा जेव्हा मी रिव्ह्यू टाकलेला आठवत असेल तुम्हाला, तेव्हा त्याच्यावरती स्ट्राईक आली होती आणि त्यामुळे त्या चॅनल माझं खूप मागे पडलं गेलं. परंतु आता मला तुमच्या सपोर्टची गरज आहे पुन्हा एकदा, कारण त्या चॅनलवरती मोस्टली आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वगैरे घेऊन येणार आहोत, ट्रेंडिंग टॉपिक्स किंवा व्लॉगिंग वगैरे सगळंच घेऊन येणार आहोत. परंतु तिथे तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुम्ही तिथे नक्कीच प्रेम द्या. तर जेवण झालं, रात्रीचे अकरा वाजलेत. हे बघा दाखवतो मी कुठे गेलं घड्याळ, अकरा वाजून आठ मिनिटं. प्रिया पबजी खेळते, कोमल पबजी खेळते, आमच्या कोको बघा काय खेळतोय, त्याला झोपच येत नाही पोराला. आम्ही आहे ना आता पबजी खेळतोय आणि आम्ही ना उद्या लाईव्ह पण असू संध्या रात्री.
हॅलो,
तर जर कोणाला आमचा लाईव्ह पबजी गेम खेळायचा आमचा बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवरती आपण उद्या लाईव्ह येणार आहेत.
आवाज येतो का माझा?
सो चला आता आम्ही एक मॅच खेळतो.
ओई
टीम रेडी आहे, मी, कोमल, रोहित आणि प्रिया.
ओई ओई.